साक्षी गोवर्धन मुळे, इयत्ता सहावी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळा. 93चा पाढा म्हणणार आहे. 93 एक 93, 93 दुने 186, 93 त्रिक 279, 93 चौक 372, 93 पाच 465, 93 सक्क 558, 93 सत्त 651, 93 आठ 744, 93 नव्व 837, 93 दहा 930. धन्यवाद.
श्री अनिल काशीद. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळा. इयत्ता पाचवी. मी आज 84चा पाढा म्हणणार आहे. 84 एक 84, 84 दुने 168, 84 त्रिक 252, 84 चौक 336, 84 पाच 420, 84 सक 504, 84 सत्त 588, 84 आठ 672, 84 नऊ 756, 84 दहा 840. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव ओमराज भरत सांगे, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळा. मी आज 92चा पाढा म्हणणार आहे. 92 एक 92, 92 दुने 184, 92 त्रिक 276, 92 चौक 368, 92 पाच 460, 92 सक 552, 92 सात 644, 92 आठ 736, 92 नऊ 828, 92 दहा 920.